तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण अशा चार साध्या आणि नैसर्गिक गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या तुम्ही दररोज रात्री भिजून ठेवून सकाळी उपोषापोटी खाल्ल्या तर शरीर निरोगी राहील, त्वचा ताजीतवानी दिसेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं वाढतं वय थोडं थांबेल. होय मित्रांनो, हे सगळं शक्य आहे कारण याला वैज्ञानिक आधार आहे. या व्हिडिओमध्ये मी ते सर्व वैज्ञानिक संशोधन आणि त्यांच्या लिंक सुद्धा देणार आहेत. मित्रांनो, हे उपाय सोपे आहे, खूप फायदेशीर आहेत. रोज फक्त थोडा वेळ दिला तर तुमचं आरोग्य सुधारेल आणि तुम्ही तरुण दिसायला लागाल. चला तर मग वेळ न दौडता आपण थेट विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे रात्री भिजवून ठेवून सकाळी खाल्ल्या जाणाऱ्या चार गोष्टी ज्या तुमचं वृद्धाक्य लांबू शकतात. तर यातील पहिली गोष्ट आहे बदाम. बदाम हे पौष्टिक आणि अतिशय उपयुक्त असे ड्रायफ्रूट आहे. आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत की बदाम खा, अक्कल येते. यामागे खरंच वैज्ञानिक कारण आहे. बदामामध्ये भरपूर vitamin E, antioxidants, omega three fatty acids आणि चांगल्या प्रकारचे फॅट्स असतात. ही सगळी पोषक तत्व आपल्या मेंदूला शक्ती देतात, स्मरणशक्ती सुधारतात आणि त्वचेला उजळ बनवतात. रात्री बदाम कसं भिजवायचं तर फक्त चार ते पाच बदाम घ्या आणि ते एका छोट्या वाटीत पाण्यात टाका. रात्रभर तसेच भिजू द्या. सकाळी उठल्यानंतर ते बदाम साली काढून उपोषापोटी खा. ही सवय नियमित केली तर तुमचं आरोग्य हळूहळू बदलायला लागेल. बदाम खाण्याचे फायदे सांगायचे झाल्यास मेंदू तेजस्वी बनवतो आणि स्मरणशक्ती वाढवते, त्वचेला नैसर्गिक चमक मिळते आणि सुरकुत्या उशिरा येतात. हृदय निरोगी राहतं कारण बदाम कोलेस्ट्रॉल कमी करतात. वजन कमी होण्यास मदत होते कारण बदाम खाल्ल्यानंतर पोट भरल्यासारखं वाटतं. डोळ्यांचं आरोग्य टिकून राहतं, दृष्टी सुधारते. मित्रांनो, याला वैज्ञानिक आधार सुद्धा आहे. जर्नल ऑफ न्यूट्रिशनच्या एका अभ्यासात असं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की रोज बदाम खाल्ल्याने ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणजे पेशींवर होणारा ताण कमी होतो, त्यामुळे त्वचेमधलं वृद्धत्व थांबतं आणि माणूस जास्त तरुण दिसायला लागतो. मित्रांनो, दुसरी गोष्ट आहे मेथी दाणे. मेथी आपल्या प्रत्येक घरात असते, पण आपण ती रोजच्या जेवणात फक्त मसाल्यापुरती वापरतो. पण खरं सांगायचं तर ही छोटीशी दिसणारी दाणे म्हणजे एक प्राकृतिक औषध आहे. मेथीमध्ये सॉल्युबल फायबर असतात, म्हणजे पाण्यात विघळणारे तंतू असतात, जे पचनशक्तीसाठी खूप फायदेशीर आहे. ज्यामध्ये आयर्न, कॅल्शियम, अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन बी सिक्स सुद्धा असतात. ही सगळे पोषण तत्व आपल्याला अनेक आजारांपासून वाचवतात, म्हणून मेथी दाणे आपल्या आरोग्यासाठी खूप उपयोगी ठरतात. रात्री कसे भिजवायचे तर एक चमचा मेथी दाणे एका छोट्या वाटीत पाण्यात टाका आणि रात्रभर भिजू द्या. सकाळी हे दाणे नीट चावून खा आणि त्याचं पाणी सुद्धा प्या. हे उपवासापोटी केल्यास उत्तम परिणाम मिळतो.
मेथी दाण्याचे फायदे जर आपण लक्षात घेतले तर मेथी शरीरात साखरेचं शोषण हळूहळू करते, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी म्हणजे ब्लड शुगर लेवल नियंत्रणात राहते. हाडं आणि सांधे मजबूत राहतात आणि सूजही कमी होते. पचनक्रिया सुधारते, गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता यावर आराम मिळतो. केस गळती कमी होते, केस मजबूत होतात आणि नैसर्गिक चमक येते. हाडं मजबूत होतात. विशेषतः महिलांसाठी मेथी हाडांसाठी खूप उपयोगी आहे. मित्रांनो, Indian Journal of Physiology and फार्माकोलॉजीमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासात सांगितले आहे की मेथीमध्ये असणाऱ्या सॉल्युबल फायबरमुळे ग्लुकोज शोषण हळूहळू होतं, त्यामुळे मधुमेहावरती नियंत्रण ठेवण्यास मदत होते. म्हणून मित्रांनो, रोज सकाळी भिजवलेली मेथी खा आणि तुमचं आरोग्य सुधारताना स्वतः अनुभवा. मित्रांनो, तिसऱ्या क्रमांकावर आहे किशमिश, म्हणजेच मराठीत याला आपण मनुके म्हणतो. मनुके ही एक नैसर्गिक गोड चव असलेली शरीरासाठी खूप फायदेशीर अशी कोरडी फळं आहे. मनुका हा दिसायला लहान असला तरी त्यामध्ये ताकद खूप मोठ्या प्रमाणात असते. मनुक्यामध्ये लोहत्व म्हणजे आयरन, कॅल्शियम, अँटीऑक्सिडंट्स आणि पॉलिफिनॉल भरपूर असतात. ही सगळे पोषक द्रव्य शरीराला रक्त तयार करण्यास मदत करतात आणि दिवसभरासाठी ऊर्जा देतात. रात्री कसं भिजवायचं तर रात्री दहा ते पंधरा काळ्या किशमिश किंवा मनुके एका ग्लास पाण्यात भिजवा. सकाळी उठल्यावर त्या किशमिश नीट चावून खा आणि त्याचं पाणी सुद्धा पिऊन घ्या. हे रोज केल्यास शरीरात मोठे बदल दिसून येतात. मनुके खाण्याचे फायदे सांगायचे झाले तर मनुक्यामध्ये हिमोग्लोबिन असतं. मनुक्यात असलेले हे लोहतत्वामुळे शरीरात रक्ताची मात्रा वाढते. विशेषतः ज्यांना रक्ताची कमतरता, अनिमिया आहे त्यांच्यासाठी मनुके खूप फायदेशीर आहे. महिलांसाठी मासिक पाळी दरम्यान होणारी अशक्तपणा, थकवा आणि कंबरदुखी सुद्धा यामुळे कमी होते. मनुक्यामधील अँटीऑक्सिडंट्स त्वचा मऊ, उजळ आणि निरोगी करते. मनुक्यामध्ये नैसर्गिक साखर असते जी लगेच शरीराला ऊर्जा मिळवून देते. मनुक्यामुळे वृद्धत्व थांबतं, शरीरात होणारा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतं. मनुक्यामधील अँटीऑक्सिडंट्स हे रोखतात. याबाबत Journal of Food Science and Technology या वैज्ञानिक जर्नलमध्ये असं सांगितलं आहे की मनुक्यामध्ये भरपूर प्रमाणात पॉलिफिनॉल्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे त्वचेचं आणि शरीराचं वृद्धत्व थांबवतात. आणि म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला रक्त वाढवायचं असेल, थकवा दूर करायचा असेल आणि तरुण दिसायचं असेल तर दररोज सकाळी भिजवलेले मनुके खा. मित्रांनो, आजच्या यादीत चौथ्या क्रमांकावर आहे छोट्या हरभराचे दाणे म्हणजेच ब्लॅक चना. हरभरा हे ग्रामीण भागात फारच लोकप्रिय आणि पौष्टिक अन्न आहे. ज्यांना दिवसभर शारीरिक मेहनत करावी लागते ते लोक हे दाणे नियमित खातात, कारण यामध्ये नैसर्गिक ताकद असते. रात्री कसे भिजवायचे तर एक कप काळे हरभरे एका वाटीत पाण्यात भिजवा. सकाळी ते गाळून फक्त दाणे खा. हवं असल्यास थोडं काळं मीठ, लिंबाचा रस किंवा आलंही त्यामध्ये तुम्ही घालू शकता. हे रोज उपवासापोटी खाल्ले तर शरीराला जबरदस्त फायदा होतो. काळ्या हरभऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, जे शरीरातील पेशी आणि स्नायू बांधण्यासाठी खूप उपयोगी आहे.
व्यायाम करणाऱ्यांनी याचं सेवन केल्यास मसल्स बळकट होतात. कॅल्शियम आणि फॉस्फरस यामुळे हाडांची मजबूती वाढते, भूक नियंत्रणात राहते, यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं, अनावश्यक खाणं कमी होतं आणि वजनही नियंत्रणात राहतं. मित्रांनो, यातील फायबरमुळे पचनक्रिया सुरळीत होते आणि बद्धकोष्ठतेवरती आराम मिळतो. याचा वैज्ञानिक आधार सांगायचा झाला तर हार्वर्ड स्कूल ऑफ पब्लिक हेल्थच्या एका संशोधनात असं सांगण्यात आलेलं आहे की लिंगुमस म्हणजे कडधान्यामध्ये असणारे पोषक घटक शरीरात होणारी सूज, इन्फ्लेमेशन कमी करतात. हीच सूज वाढत्या वयाने होणाऱ्या आजाराचं एक कारण असते. म्हणून मित्रांनो, रोज सकाळी भिजवलेले काळे हरभरे खा आणि तुमचं शरीर मजबूत, तंदुरुस्त आणि तरुण ठेवा. मित्रांनो, हे सगळे रोज किती दिवस खावं? किमान तीस दिवस नियमित हे चार घटक उपोषापोटी खाल्ले तर तुम्हाला शरीरात स्पष्ट बदल जाणवेल. साठ दिवसांनी तुमचं त्वचेचं तेज, केसांची चमक, ऊर्जा आणि स्मरणशक्ती यामध्ये लक्षणीय सुधारणा होईल. म्हणून हे सर्व चार घटक रोज सकाळी उपवासापोटी खा. यामुळे पोषण द्रव्यांचा शोषण जास्त होतो. डॉक्टरांचा सल्ला आवश्यक असल्यास जरूर घ्या, विशेषतः मधुमेह, थायरॉइड किंवा औषधे घेत असल्यास. मित्रांनो, आजचं जीवन धावपळीचं आहे. आपण आरोग्याकडे दुर्लक्ष करतो, पण जर या चार नैसर्गिक गोष्टी आपण रोजच्या दिनचर्येत आणल्या तर वृद्धत्वाच्या प्रक्रियेला आपण नैसर्गिकरित्या थांबवू शकतो. न चुकता न थांबता फक्त पाच मिनिटाचा वेळ द्या आणि परिणाम पहा. मित्रांनो, आरोग्यासाठी उचललेले हे छोटे छोटे पावलं खूप मोठा फरक पाडत असतात. तर मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काही ना काही नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.